उद्या दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी चला अहमदनगर चला अहमदनगर ए I am I एमचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर परवेज अशरफी यांचे समस्त शेतकरी बांधव, खाटीक समाज, समस्त मुस्लिम समाज, अल्पसंख्याक समाज आणि समस्त संविधानप्रेमी समाज एकत्रित येऊन लव जिहाद, मॉब लिंचिंग, दंगलखोर संघटनाच्या विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढण्यात येणार आहे. तरी लाखोच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन डॉक्टर परवेज अशरफी यांनी केले आहे. संवाददाता शेख युसुफ, News eighteen Ahmednagar Darpan.
महाराष्ट्रामध्ये दंगलखोर संघटना ही सक्रिय झाली आहे. सदर संघटना ही गौवंश हत्याबंदीच्या नावाखाली शेतकरी बांधवांना तसेच मुस्लिम अल्पसंख्याक समाजांना टार्गेट करून मॉब लिंचिंग करत आहेत आणि तसेच काही कोणत्याही प्रकरणाला लव जिहादचं नाव देऊन अहमद महाराष्ट्रामध्ये दंगल क- घडवण्याचा प्रयत्न करत आहेत. असे अनेक मुद्दे घेऊन शेतकरी संघटन, समस्त मुस्लिम समाज, कुरेशी जमात, अल्पसंख्याक समाज आणि समस्त संविधानप्रेमी समाज एकत्र येऊन या संघ दंगलखोर संघटनेविरोधात मूक मोर्चा अहमदनगरमध्ये काढण्यात येणार आहे. तरी उद्या दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता व्यापारी मोहल्ला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते कोटला आणि कोटले ते माननीय जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी मूक मोर्चाचा समारोप होणार आहे. तरी आपल्या सर्वांना विनंती की आपण लाखोच्या संख्येने सरकारला जाब विचारण्यासाठी हजर राहावे, विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.